जो पर्पस के लिए वक्फ क्रिएट किया जाता है, बेसिकली तीन पर्पस होता है, रिलीजियस, चैरिटेबल एंड पायस। उसका हो रहा है कि नहीं हो रहा है, और इनकम जनरेशन खास करके जो वेलफेयर काम है उसका हो रहा है कि नहीं हो रहा है, इसका भी इफेक्टिव गवर्नेंस का प्रावधान हमने रखा हुआ है। और साथ साथ सर, मैं आपको इस उम्मीद के साथ साथ ये कहना चाहता हूं कि जो रिफॉर्म्स हमने जो लाए हैं और साथ साथ में जो प्रावधान कुछ बदलाव हमने आपको बहुत शॉर्ट में बताया, क्योंकि डिटेल में तो मैं रिप्लाई तो करूंगा ही। इसमें अगर आपको लगता है कि हमको अगर इनकम जनरेशन करने के लिए, वक्फ प्रॉपर्टी को बेहतर इस्तेमाल करने के लिए क्या करना चाहिए, जब हम इसका सबऑर्डिनेट लेजिस्लेशन के माध्यम से रूल्स बनाएंगे, आपका सुझाव हम खुले दिल से स्वागत करेंगे, क्योंकि आखिर तो प्रॉपर्टी देश का है, किसी का भी हो, उसको अगर अच्छा से चलाना है तो आप सुझाव देंगे तो हम तो पूरा welcome करेंगे उसमें। इसलिए आज मैं मेंबरों के साथ साथ जो कई दरगाह है, कई मस्जिद के इमाम है, कई लोग जो मुझे मिले, उन्होंने भी बहुत अच्छा सुझाव दिया है। उसको डिटेल में मैं यहाँ कहना नहीं चाहता हूँ, लेकिन हम रिकॉर्ड में रखा है, कई अच्छे अच्छे सुझाव हमारे पास आए हैं, वो भी हमने नोट करके रखा है। एक इंपॉर्टेंट पॉइंट को मैं अब आपके सामने भी रखना चाहता हूं। ये जो हमने एक डेफिनेशन में जो बदलाव लाया है, इस डेफिनेशन में बदलाव का सबसे बड़ा मतलब ये है कि मुसलमानों में भी जो वक्फ के अंदर में अपना प्रॉपर्टी, वक्फ प्रॉपर्टी इस वक्फ बोर्ड के प्रावधान से गवर्न गवर्न करना चाहते हैं, मोस्ट welcome है। अगर वो ट्रस्ट के माध्यम से अपना प्रॉपर्टी का अलग तरीके से वक्फ करना, वो वो चलाना चाहता है, मैनेज करना चाहता है, उसके लिए भी छूट दिया गया है। तो इसमें जो आप लोग बार बार कहते हैं कि वक्फ बोर्ड में गैर मुसलमान कैसे आ रहा है, इसका मैं छोटा सा एग्जांपल देना चाहता हूं। अभी हम लोग किसी धर्म, किसी जाति का हिसाब से तो हम एमपी नहीं बने हैं, हम तो ऐसे सिटीजन होकर के एमपी बने हैं। तो अगर मेरा कॉन्स्टिट्यूएंसी वाला हमको कहेंगे कि किरण रिजिजू मेरा यहाँ नहीं आ सकता है, हमारा धर्म और तुम्हारा धर्म अलग है, तो कैसे होगा? मैं तो एज एमपी मेरे पास अथॉरिटी है, मैं जा सकता हूँ। उसी प्रकार से आपका ट्रस्ट है, ट्रस्ट को चला चलाता है चैरिटी कमिश्नर। तो ट्रस्ट वाला कैसे कहेंगे कि चैरिटी कमिश्नर मेरा जात का ही होना चाहिए? चैरिटी कमिश्नर तो गवर्नेंस को संभालने के लिए है, चलाता तो ट्रस्ट है। उसी प्रकार से आप कैसे कह सकते हैं कि मेरा वक्फ प्रॉपर्टी को देखने के लिए वक्फ बोर्ड में गैर मुसलमान नहीं हो सकता है? अब कैसे?
लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक जे आहे ते सध्या मांडलं जात आहे आणि या संदर्भात सविस्तर अपडेट घेणार आहोत. मात्र यावेळेस एक मोठी बातमी ती बघूयात. चुलत्याच्या कृपेने आपलं बरं चाललेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड दौऱ्यामध्ये हे विधान केलेलं आहे. त्यांच्या या विधानानं राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार का ही चर्चा पुन्हा एकदा रंगलेली आहे.
कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही. ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा. अरे म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो, कुणाच्या पाया पडलो. आई बापाच्या पाया पडा ना, गुरूंच्या पाया पडा. तुम्हाला जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया पडा ना. पूर्वी यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, वसंतराव नाईक मोठी माणसं होती, आबाळ एवढी मोठी माणसं होती, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊ ना.
राख वाळू भूखंड गँगला सुतासारखं सरळ करणार हा दम अजित पवार यांनी बीडमध्ये दिलाय. चुकीच्या पद्धतीनं काम केलं तर कंत्राटदार काळ्या यादीमध्ये टाकू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
राखेच्या संदर्भात बोललं जातं, ते राख राख कलेक्ट करणारी गँग, वाळू गँग, भूखंडवाली गँग, सगळे गँगच आहे तिकडं. पण ते गँग आता स्वतःसारख्या सरळ करायच्या त्यांना, त्याच्यामध्ये त्याला इलाज नाही. काही काही इतक्या बेकार कामं चाललेली आहेत, ते मी स्क्वॉड पाठवून तपासणार. जो कॉन्ट्रॅक्टर असेल, भले तो अजित पवारच्या जवळचा असला तरी तो चुकीचं काम करत असेल तर त्याला आम्ही काळ्या यादीमध्ये टाकणार, ब्लॅक लिस्टला टाकणार.
दरम्यान मंत्री पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या प्रश्नावर उत्तर देणं टाळलं. दुसऱ्यांचं काय चाललंय हे मला माहीत नाही, अनेक दिवसांपासून त्यांची तब्येत ठीक नाही अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडेंनी दिली. दरम्यान बीडमध्ये आज अजित पवार यांचा मेळावा आहे, मात्र या मेळाव्याला धनंजय मुंडे यांनी दांडी मारलेली आहे.
आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
हो, मी पण तिकडेच आहे, मला इथे उशीर झालाय.
धनंजय मुंडेंची तब्येत अचानक बिघडलेली आहे.
मला नाही माहिती आता, मी इथे आहे ना तुमच्या समोर. मी काय दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे आता, कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीडमध्ये दाखल होताच संतापलेले आहेत. अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलंय. अजितदादांकडून अधिकाऱ्यांनी झाडाझडती घेतलेली आहे. चार तास देतो, सर्व माहिती माझ्यासमोर आणा असं अजित पवार यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मात्र धनंजय मुंडे अजित पवार यांच्यासोबत उपस्थित नसल्याचं बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे यांनी प्रकृती ठीक नाही असं कारण दिलं. त्यामुळे एकीकडे दादा बीडमध्ये दौरा करतील तेव्हा धनंजय मुंडे उपचारासाठी मुंबईमध्ये असणार आहे. अजित पवार यांच्या बीड दौऱ्यामध्ये विना अनुदानित शिक्षक आक्रमक झाले. त्यांनी अजितदादा न्याय द्या अशी घोषणा दिली. शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी फेसबुक पोस्ट करत आत्महत्या केली होती. त्यांना न्याय मिळावा यासाठी हे उपोषण केलं जात आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना बळ देण्याचा प्रयत्न केला, कारण आता सर्व फायल्स एकनाथ शिंदे यांच्यामार्फत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहे. तर या निर्णयामुळे अजित पवार यांच्या अधिकारांना आता काहीसा चाप लावण्याचा प्रयत्न हा करण्यात आलेला आहे. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून मनसे आता आक्रमक झालेली आहे. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे काढला गेला या आशयाचे बॅनर मनसेने लावले. खुलताबादकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवरती हे बॅनर लावण्यात आले. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी काल रात्री अचानक धाड टाकली. दहिसर नाक्यावर त्यांनी रात्री अकरा वाजता दूध वाहतूक करणारी वाहनं थांबवली, त्यांची तपासणी सुद्धा केली. यानंतर एक मोठी बातमी, कोल्हापूर जिल्ह्यातल्या पट्टण कोडोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा हटवू नये अशा सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून पुतळा जशास तसा ठेवावा या सूचना दिल्या. पट्टण कोडोलीमध्ये शिवरायांच्या पुतळ्यावरून वाद निर्माण झालाय. पट्टण कोडोलीमध्ये याआधी जातीय दंगली झाल्यानं अतिसंवेदनशील गाव म्हणून हा भाग ओळखला जातो. गावात कोणताच पुतळा बसवण्यासाठी परवानगी नाही, तरी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शिवभक्तांनी गनिमी काव्यानं शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारला. प्रशासकीय मान्यता मिळेपर्यंत हा पुतळा झाकून ठेवण्यात आलाय. या संदर्भात अधिकचे अपडेट देत आहे आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर, ते आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडले गेलेले आहेत. रणजित, एकंदरीत आपण जर बघितलं तर आता हा पुतळा तर बसवण्यात आला, अचूक पोलीस बंदोबस्तामध्ये पुतळा बसवला, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे यांची उडी बघायला मिळते. त्यांनी नेमके काय आदेश दिले सविस्तर?
हॅलो.
काही तांत्रिक कारणामुळे रणजितपर्यंत आपला आवाज जो आहे तो पोहोचू शकत नाहीये. मात्र यावेळेस आपण जर बघितलं तर या गावामध्ये अतिसंवेदनशील असं हे गाव म्हणून ओळखलं जातं आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणल्यानं वाद निर्माण झाला होता. मात्र आता थेट जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. एकनाथ शिंदे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी स्वतः हे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे हा पुतळा हटवू नये असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे नेमकं काय घडतं, हा पुतळा उठवला जातो किंवा नाही हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या ठिकाणी काही जे नागरिक आहेत त्यांनी आक्रमक होत हा पुतळा हटवण्याची मागणी केलेली होती, मात्र हा पुतळा हटवू नये असं स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेत. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून घेऊयात. रणजित, आपण बघतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एकनाथ शिंदेंची उडी बघायला मिळते आहे, काय आदेश त्यांनी दिले सविस्तर?
मी सुरुवातीला दर्शकांसाठी इथली परिस्थिती सांगतो. मी सध्या पट्टण कोडोली परिसरात आहे आणि ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा होता त्या ठिकाणी आता मंडप घालण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना काही वेळापूर्वीच फोन झाला. त्यावेळी त्यांनी सूचना केली होती की जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शिवसैनिकांनी बसवलेला आहे तो तिथंच ठेवावा, शासकीय जी परवानगी लागते ती लवकरच तुम्हाला मिळेल, त्या पुतळ्याला कुणी हात लावण्याचा प्रयत्न करू नका. असा फोन झाल्यानंतर सध्या या पुतळ्याच्या भोवती एक मंडप बसवण्यात आलेला आहे आणि हा बंदिस्त करण्याचं काम सध्या शिवभक्तांकडून करण्यात येत आहे. तीस तारखेपासून शिवाजी पुतळ्याचा वाद पट्टण कोडोली परिसरात सुरू होता. कुठलीही परवानगी न घेता शिवसैनिकांनी हा पुतळा बसवला म्हणून पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाने याला विरोध केला होता. तसंच सर्व परवानग्या घेऊन हा पुतळा बसवावा अशी मागणी सुद्धा पोलीस प्रशासनाने केली होती. मात्र शिवसैनिक आपल्या मागण्यांवर ठाम होते. आज सकाळपासून पट्टण कोडोलीमध्ये पुन्हा तणाव निर्माण झाला होता. त्या पार्श्वभूमीवर गाव बंद ठेवण्यात आलेलं होतं. सध्या जोरदार घोषणाबाजी सुरू झाली आणि इथं कुठलाही तणाव निर्माण होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट मध्यस्थीची भूमिका घेत तोडगा काढत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि या पुतळ्यासंदर्भात सर्व प्रशासकीय परवानगी लवकरच मिळेल, हा पुतळा तुम्ही हटवू नये अशा सूचना त्यांनी केलेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे सध्या या परिसरातला तणाव निवाळलेला आहे.
निश्चितच धन्यवाद रणजित दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. यानंतरची बातमी अकोल्यातून आहे. अवकाळी पावसाचा तडाखा आता जनावरांना बसलेला आहे. अकोल्यातल्या बाळापूर तालुक्यामध्ये काल रात्री अवकाळी पाऊस झाला आणि या पावसात शेतकऱ्यांच्या मेंढ्या भिजल्या, आजारी पडलाय आणि त्यामुळे शेतकरी सुद्धा चिंतेत सापडले असल्याचं बघायला मिळत आहे. एकीकडे पिकांचं नुकसान झालंय तर दुसरीकडे मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांवर दुहेरी संकट ओढावलं असल्याचं बघायला मिळत आहे.
रात्री म्हणजे नेमकं इथं आलो आणि हे आपलं कुंपणचं वावर होतं, त्याच्यामुळं म्हणलं रोडच्या ठिकाणी आपण पाहू. तरी वातावरण मला समजलं, सांगेल होतं की पाणी येणार आहे, पण ते एकदम आल्यानंतर आमच्याकडून काय जमलं नाही. आणि पाणी इतकं थंड होतं का भयानक, कारण की दहा पंधरा मिनटं जागेवर बसले, अशी नुकसान होईल बा आपली. हा, डॉक्टरला सांगलं साहेब, पण डॉक्टर आता येणार आहेत, तर तोपर्यंत आम्ही पाहिलं ट्राय घेऊन, जे आमच्या आमच्याकडून जमलं ते तितकं करून पाहिलं आम्ही. मेंढराचे म्हणजे गंभीर मेंढरं होईल. आता शेवटी मी गावात गेलो, दोन बाचक्या कुटार विकत आणलं, ते खाऊ नाही राहिले. हां, काही म्हणजे डायरेक्टच जाम होईलच ना.
यानंतर पुढची बातमी नागपूरमध्ये. नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागाला अवकाळी पावसानं झोडपलं. मुसळधार पावसामुळे फळबागा आणि भाजीपाल्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर शेतकरी यामुळे आर्थिक गर्तेमध्ये अडकलेला आहे. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. थेट शेतातून पिकांच्या नुकसानीची माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे, बघूया.
नागपुरात मध्यरात्री पाऊस झाला आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जे आहे कुठंतरी नागपूरसह ग्रामीण भागामध्ये जो आहे फळ पिकांना आणि भाजीपाला पिकांना फटका बसलेला आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून वातावरण जे होतं ते एकदम तापलेलं होतं. चाळीस ज्या बेचाळीस अंशाच्या घरात तापमानसुद्धा गेलेलं होतं. मात्र काल जे तापमानात मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळाली. खरं तर दिवसभर ढगाळ वातावरण होतं. त्यानंतर मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास जो आहे अनेक भागांमध्ये पाऊस झाला, त्यामुळे नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. मोहरीचं खरं तर हे पीक आहे, मात्र काल झालेल्या पावसामुळे कुठेतरी जे आहे झाडं जे आहे ते वाकून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीने कुठेतरी काही भागांमध्ये संत्रा जो आहे संत्र्यावर सुद्धा याचा परिणाम झाला असा व्यक्त केला जात आहे. यासोबत खरं तर भाजीपाला पिकांना मोठा फटका बसल्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण भाजीपाला पीक हे शेतकऱ्यांना दैनंदिन पैसे देणारं एक पीक असतं. म्हटलं जे पाऊस झाला किंवा अवकाळी पाऊस झाला त्याचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसलेला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आणखी पाऊस झाला तर शेतकऱ्यांचं आणखी नुकसान होईल असा पद्धतीचा अंदाज जो आहे तो वर्त वर्तवला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
तर आपण सध्या बघतोय राज्यभरात अनेक ठिकाणी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. इतरही राज्यभरातली नेमकी परिस्थिती काय आहे, कुठे पाऊस सांगितलेला आहे, कुठे तापमान वाढतंय, आपण जाणून घेऊया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर्सच्या माध्यमातून वेगवान स्वरूपात. राज्यामध्ये अवकाळी पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आला असल्याचं बघायला मिळतंय. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होतोय. सोसाट्याचा वारा आणि गारा पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील चार दिवस वातावरण ढगाळ राहणार असा अंदाज आहे. सांगलीमधील खानापूर, तासगाव आणि वाळवा तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं चांगलं झोडपून काढलं. खानापूर आणि तासगाव तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. लातूर शहरासह ग्रामीण भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. याशिवाय जर आपण बघितलं अवकाळी पावसामुळे शहरातील व्यापाऱ्यांची मात्र चांगलीच धांदल झाली आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे काढणीला आलेल्या शेती पिकांचं आणि आंबा फळबागांचं नुकसान झालं. पुढील दोन दिवस लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तवला जातोय. कोल्हापूरमध्ये देखील पावसानं चांगलीच हजेरी लावलेली आहे. तर यावेळेस पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी, चंदगड, आजरा या परिसरात पाऊस झालाय. अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचं देखील बघायला मिळत आहे. मुंबईमध्ये विविध तापमान अनुभवायला मिळतंय. तर मुंबईच्या अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. मुंबई आणि परिसरामध्ये ढगाळ वातावरणामुळे असह्य असा उकाडा जाणवतोय. आजही मुंबईमध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. याशिवाय जर आपण बघितलं तर तापमानाचा पारा पस्तीस ते सदोतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये दोन ते तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. त्यामध्ये आता हवामान विभागानं दिलेल्या येलो अलर्टमुळे आंबा उत्पादक धास्तावले. हाती आलेल्या आंबा काजूचे पीक गळून पडण्याची शक्यता आहे. अवकाळीमुळे रोगाचा प्रादुर्भाव होण्याची देखील भीती आहे. ठाण्यात ग्रामीण भागात भीषण पाणी टंचाई आणि ही अडचण दूर करण्यासाठी योजना राबवण्यात येत आहे. मात्र योजना गाव पातळीवरती राबवणाऱ्या कनिष्ठ अभियंत्यांची चौतीस पैकी बावीस पदं रिक्त. यामुळे अपुऱ्या मनुष्यबळाच्या जोरावर पाणी टंचाईची समस्या कशी दूर होणार हा प्रश्न नागरिक विचारत आहे. पुण्याच्या शिरूर तालुक्यात अनेक गावांवरती भीषण पाणी टंचाईचं संकट कोसळलंय. पिण्याच्या पाण्याचा गंभीर तुटवडा निर्माण झालाय. टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार मागणी सुद्धा केली जाते. मुरबाड तालुक्यातल्या ग्रामीण आदिवासी पट्ट्यामध्ये आणि शहरी भागात पाणी टंचाईच्या निवारणासाठी कृती आराखडा मंजूर करण्यात आला. बत्तीस गाव आणि चव्वेचाळीस पाड्यांना एक कोटी त्र्याण्णव लाखांचा खर्च अपेक्षित आहे. सोबतच जलजीवन मिशन अंतर्गत एकशे एकोणनव्वद योजना मंजूर झाल्या आहेत. आणि आता बघूयात एक मोठी बातमी. बुलढाण्यामध्ये समृद्धी महामार्गावरील पुलाचा लोखंडी अँगल तुटलाय. अनेक गाड्यांचे टायर फुटले. महामार्गावरती अनेक गाड्या अडकून पडल्या, त्यांना वेळेत मदत मिळाली नाही आणि या ठिकाणी मोठा अपघात होण्याचीही भीती आहे. याकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जातंय असा आरोप सध्या तरी केला जातोय.
सांग एक.
फिटिंग करताना त्यांनी प्रॉपर करायला पाहिजे ना साहेब.
हा.
लोखंडी अँगल तुटलेला आहे, टायर सुद्धा फुटलेले असल्याचं बघायला मिळतंय. यावेळेस जर आपण बघितलं तर मोठ्या अपघातांची शक्यता त्यामुळे नाकारता येत नाही. समृद्धी महामार्गावरती हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. पंढरपूरमध्ये केळीच्या भावात कमालीची घसरण झाली आहे. एरवी दहा ते बारा रुपये किलो दराने विकली जाणारी केळी पाच रुपयांवर आली आहे. उन्हाळ्यामध्ये इतर फळांची मागणी वाढल्यानं केळीचे दर कमी झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं. नाशिकच्या कसमादे पट्ट्यामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड झालेली आहे. मात्र वाढत्या तापमानाचा फटका कांद्याला बसणार आहे. उष्णतेमुळे कांदा पात पिवळी पडून त्यावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. रायगड जिल्ह्यामध्ये तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे काढणी करून शेतात ठेवलेल्या कांद्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी आता कांदा उलथवणीचं काम हाती घेतलेलं आहे.
जालना घनसावंगी तालुक्यात अवकाळी पावसाचा तडाखा बघायला मिळतोय. शेवगळ गावामध्ये रब्बी हंगामातील गहू मका पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं देखील बघायला मिळतंय. तर बेमोसमी पावसामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शासनानं नुकसान भरपाई द्यावी ही मागणी शेतकऱ्यांकडून आता केली जाते. वाडा तालुक्यात ढगाळ वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे भाजीपाल्यासह अन्य पिकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. वाडा तालुक्याचं कमाल तापमान सध्या एकोणचाळीस ते चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत जात आहे. त्यामुळे पिकांच्या वेलीला लागणारी फळं करपत आहेत. त्या ढगाळ वातावरणामुळे रोगराईची सुद्धा भीती व्यक्त केली जाते. जळगावमध्ये हवामानावरती आधारित पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या पीक विमा क्षेत्राची पडताळणी केली जाते आहे. मात्र सहा हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांनी सहकार्य केलं नसल्यानं त्यांचे अर्ज बाद ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान पडताळणीच्या अहवालासाठी कृषी विभागानं विमा कंपनीला पाच एप्रिलपर्यंतची मुदत दिली आहे. अमरावती विभागात चोवीस वर्षात तब्बल एकवीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय जर आपण बघितलं तर बदलतं हवामान, शेतीचा वाढत चाललेला उत्पादन खर्च आणि शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्यानं विदर्भातील शेतकरी हवालदिल झालाय.
ॲक्च्युली चुकीनं हे मॅटर मी जसं काल सांगितलं होतं, जस्टिस डेरे यांच्या बोर्ड पुढे लागलं होतं. आम्ही सांगितलं की तुमच्याकडे असाइनमेंट नाही आहे या प्रकरणाची. या प्रकरणाची actual assignment offence against woman असल्यामुळे ते जायला पाहिजे जस्टिस सारंग कोतवाल यांच्या बेंच पुढे. आणि जर वाटलं तर मग जस्टिस सारंग कोतवाल साहेबांचं बेंच जे आहे ते स्वतः कॉग्निझन्स घेऊ शकतो किंवा ते मॅटर चीफ जस्टिस साहेब यांच्या बेंच पुढे पाठवू शकतो.
नेमकं आज काय झालं सर?
तर कोर्टाने आदेश दिले आहेत, कोर्टाने आदेश दिले आहे रजिस्ट्रीला की हे मॅटर जस्टिस सारंग कोतवाल साहेब यांच्या बेंच पुढे ठेवण्यात यावे.
पुढची तारीख काय तुम्हाला? पुढची तारीख काय?
पण नाही, पुढची तारीख अजून रजिस्ट्री देईल. जर आम्हाला नाही वाटलं की म्हणजे लांबची देत आहे वगैरे तर आम्ही स्वतः मेन्शन करू.
सर, आपण स्वतः मागणी केलेली की तो प्रकरण चीफ जस्टिसकडे देण्यात यावं, त्या संदर्भात काही झालंय का?
हा नाही नाही आता ते यांना तर ज्युरिडिक्शन नव्हतं ना, तर ते ज्या बेंच पुढे जाईल सारंग कोतवाल साहेबांच्या त्या दिवशी डिसिजन होईल. तर ते स्वतः पण ऐकू शकतात म्हणजे आमच्या कन्सेंटने, किंवा ते मॅटर चीफ जस्टिसकडे पाठवू शकतात ॲज पर our prayer.
Hindi में बताइए सर, हिंदी में बताइए क्या हुआ आज कोर्ट में?
सर, इन हिंदी सर जानना चाहेंगे, आज के हियरिंग पे क्या था? काफी संशय बना हुआ था कि ये not before me होने वाला है या टेक्निकल एस्पेक्ट से क्या था?
हाँ, तो देखिए आज हमने जैसा कल पहले ही बताया था आप सब लोगों को, ये ये बेंच का ज्यूरिडिक्शन नहीं है ये केस का. तो आज वही हुआ, उन्होंने ऑर्डर पास किया है कि रजिस्ट्री को डायरेक्शन दिया कि ये मैटर को जस्टिस सारंग कोतवाल जी के बेंच पे रखा जाए, क्योंकि ऑफेंस अगेंस्ट वुमन का जो, जो असाइनमेंट है जस्टिस कोतवाल साहब के बेंच के पास है, तो वहाँ असाइन होगा. वहाँ असाइन होने के बाद में अभी हम आ, हमको दो ऑप्शन है, या तो हम उसी बेंच के पास चला सकते हैं हमारा prayer clause A tagging with P I L not press करके, या तो फिर आ, उसको आ, फिर से ट्रांसफर होगा वो बेंच चीफ जस्टिस के बेंच के.
तो आप क्या सर आप क्या ट्राई कर रहे हैं?
मतलब क्या प्रक्रिया फिर से पूरी की जाएगी इसी की?
It should go before the chief justice.
देखिए, हमको ऐसा जरूरी नहीं कि चीफ जस्टिस साहब के पास में, हाँ राशिद खान पठान साहब का पी I L है और अभी ये आ गया है तो मोस्ट प्रोबेबली जाना चाहिए चीफ जस्टिस साहब के पास बेंच पे ही।
क्योंकि आपका मेन पी I L भी है राशिद खान का।
तो हमारा प्रेयर तो ऐसा ही है, लेकिन अभी देखते हैं, अभी उसमें नए दो डेवलपमेंट हुए हैं सर।
क्या है?
एक पॉजिटिव डेवलपमेंट जैसा सरकार ने डिक्लेयर किया है कि सरकार का हमारे इसको समर्थन है कि हाँ इनका इनको अत्याचार हुआ है तो जो इनकी कंप्लेंट है उसका इन्वेस्टिगेशन होना चाहिए और जो भी है। और आज ही मेरी आ, सरकारी वकीलों से भी जो रिप्रेजेंट करने वाले उनसे भी डिस्कशन हुआ है कि उन्होंने कहा है कि हाँ हाँ मतलब हमारा इनका खिलाफ में हमारा कोई ग्रीवेंस नहीं है, हम कोर्ट में यही सबमिशन दे रहे जो सरकार की भूमिका है, जो सर, उन्होंने मिनिस्टर शंभूराजे देसाई ने कहा सरकार का जो स्टैंड है कि हाँ इनके डिमांड को हमारा समर्थन है कि हाँ इसमें एफ I R करके आगे इन्वेस्टिगेशन होना चाहिए और बा, बाकी जो भी है
सतीश जी हैं।
तो सरकार ही क्यों नहीं अलग से कोई एस I T बना देती? पहले ही एस I T पे सरकार क्यों ठीकरा फोड़ रही है?
तो वो सरकार वो नहीं नहीं वो सरकार को पूछिए, देखिए वो सरकार को पूछिए।
अगर आप सपोर्ट की बात कर रहे हैं ना सर,
हाँ हाँ नहीं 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 हाँ देखिए सरकार हमको स, हमारे जो ये है हमारी मांग सरकार ने कई मांगे मान ली है, तो अभी हम क्यों सरकार के खिलाफ में बात करें भाई।
बता साहब आप रहे हैं, आप पूछ रहे हैं जब हम सवाल,
हाँ
सतीश जी, आपको क्या लगता है न्याय मिलेगा हाई कोर्ट में? आप पाँच साल के बाद आए हैं।
आपको लगता है सर कि इतने दिनों के बाद, उस वक्त यही सरकार आवाज उठा रही थी, आज सत्ता बदल गई तो सरकार तो शांत है, आपको लगता है इस सरकार में न्याय मिलेगा?
अरे यही सरकार के वजह से हमको न्याय का चांस है। आप हमारे मुंह से ये बुलवाने का कोशिश मत कीजिए। देखिए ये सरकार थी करके एस I T constitute हुई, ये सरकार थी करके वो bogus inquiry report, closure report मई दो हज़ार फरवरी दो हज़ार इक्कीस का वो बोगस पोस्टमार्टम रिपोर्ट वो रिकॉल हुआ, इसी सरकार ने किया।
नहीं ओझा साहब,
तो एक मिनट कंप्लीट करने दीजिए। तो सरकार ने जब हेल्प किया है तो हम सरकार के खिलाफ क्यों बोलेंगे भाई? और यही सरकार ने घोषणा की है कि इनका गैंग रेप और मर्डर का कंप्लेंट का कॉग्निजेंस ले लिया गया है, वो एस I T को दे दिया जाएगा। हमारा सिर्फ टेक्निकल एक ही हमारा सरकार का जो चल रहा है कि भाई पहले क्राइम नंबर दीजिए, आपने एस I T constitute की नो प्रॉब्लम, क्राइम नंबर दीजिए और पॉसिबल हुआ तो आप सी बी आई को इन्वेस्टिगेशन दीजिए। इसी पे हमारा डिस्कशन चल रहा है, बाकी सरकार का हमारा कोई ऐसा झगड़ा नहीं।
नहीं ओझा साहब, लेकिन ओझा साहब, ओझा साहब, लेकिन ओझा साहब।
तर यावेळेस आपण जर बघितलं तर दिशा सालियानचे जे वकील आहेत ते माध्यमांसोबत संवाद साधत होते. या संदर्भातले अपडेट घेणार आहोत. तुर्तास वळूयात राज्यभरातल्या बातम्यांकडे. वाशिम पालिकेने पहिल्यांदा उच्चांकी कर वसुलीचं उद्दिष्ट पार केलं. तेरा कोटी दहा लाख रुपये कर वसुली झाली आहे. यामध्ये प्रामुख्यानं पाणी कराचे दोन कोटी रुपये सुद्धा जमा झाले असल्याचं बघायला मिळत आहे. मागील दोन महिन्यांपासून पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मोठी मोहीम राबवली आहे. रस्त्यावर उतरून कर वसुलीसाठी मोठे प्रयत्न केलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मुद्रांक शुल्कात दोन ते पाच टक्क्यांपर्यंत दरवाढ झाली आहे. दरवाढ करताना बांधकाम व्यावसायिक दस्तलेखणी याची मुद्रांक जिल्हाधिकारी स्तरावर बैठक झाली. यावेळेस वार्षिक मूल्य दराच्या तक्त्यासोबत मुद्रांकाचे दरही निश्चित करण्यात आले.
पुण्यातील कोंढवा खुर्द या भागामध्ये होत असलेल्या अशुद्ध पाणी पुरवठ्याच्या विरोधात मनसेने आंदोलन केलं असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. याशिवाय जर आपण बघितलं तर ड्रेनेज मिश्रित पाणी जे आहे ते घेऊन पाणी पुरवठा विभागातील प्रमुखाच्या दालनात ते पोहोचले. महापालिकेला सांगूनही अशुद्ध पाण्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप मनसेने यावेळेस केला. भिवंडी पालिकेकडून प्लास्टिक विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करूनही मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्यांचा वापर सुरू आहे. सार्वजनिक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अशा पिशव्यांचा खच दिसतोय. वारंवार जनजागृती करूनही परिस्थिती बदलत नाहीये, त्यामुळे अधिक कडक कारवाईची मागणी सध्या केली जाते आहे. पर्सनीन आणि एलईडी प्रकाश झोताने होणाऱ्या मासेमारीला बारा सागरी मैलांपर्यंत जलदी क्षेत्रामध्ये बंदी असल्याचं देखील बघायला मिळत होतं. मात्र सरकारी अनुदानित डिझेल वापरून अशी मासेमारी सुरू असल्याचं दिसतंय. ही बाब कोळी युवा शक्ती संघटनेने आयुक्त आणि मत्स्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणली आहे. कारवाईची मागणी केली जाते आहे. उल्हासनगरमध्ये तोंडाला रुमाल बांधून दुचाकीची चोरी करण्याचा प्रयत्न यावेळेस करण्यात आलाय. वॉचमनने हटकल्यानं चोरट्यानं पळ काढला आणि घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असल्याचं देखील बघायला मिळत आहे. तर ठा पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तर पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्याचा शोध घेत आहे. लातूरच्या उदगीरमधील आवलकोंडा या तलावामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झालेला आहे. पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान अग्निशमन दलाच्या जवानांनी त्याचा मृतदेह बाहेर काढलाय, शवविच्छेदनासाठी पाठवलाय. बुलढाण्यामध्ये तीन गाड्यांचा विचित्र अपघात झाला. या अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला तर चोवीस जण जखमी आहे. खामगाव शेगाव रोडवर जयपूर लांडे फाट्यावर अपघात झाला. एसटीला कारची मागून धडक बसली आणि त्यानंतर ट्रॅव्हल्सला धडकली. जखमींवर खामगावमधील स्थानिक शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. सिंधुदुर्गमधील सावंतवाडीमध्ये शेतविहिरीमध्ये पडलेल्या कोल्ह्याला वन विभागानं वाचवलं. भक्ष्याच्या शोधात असताना कोल्हा विहिरीमध्ये पडल्याची शक्यता वन विभागानं वर्तवली असल्याचं बघायला मिळालेलं. याशिवाय जर आपण बघितलं तर सध्या त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यात आलेलं आहे. अखेर राज्यात बाईक टॅक्सीला मान्यता मिळाली आहे. राज्य मंत्रिमंडळानं मंजुरीचा ठसा उमटवला असल्याचं बघायला मिळतंय. एका लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. बाईक टॅक्सीचे दर रिक्षा आणि टॅक्सीपेक्षा तीन पट कमी असतील असे संकेत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेले आहेत.
सध्या रस्त्यावर धावणाऱ्या एका बेडचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये एक बेड दिसतोय ज्यावरती बसून किंवा झोपून प्रवास करता येणार आहे. या बेडचा आकार इतका मोठा आहे की दोन लोक आरामात झोपू शकतात. मात्र हा व्हिडिओ नेमका आहे कुठला याबाबत कोणतीच माहिती मिळालेली नाही. या फिरत्या बेडवर नंबर प्लेट सुद्धा दिसत नसल्याचं बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर ते कोणत्या गाडीवर बांधण्यात आलेलं आहे हे सुद्धा कळलेलं नाही आहे. मात्र या रस्त्यावर धावणाऱ्या पलंगावरती एक गादी, एक बेडशीट आणि एक उशी दिसते आहे. रस्त्यावर चालणारा हा पलंग आपण बघितला. तरुणाची ही आयडिया आपल्याला बघायला मिळालेली आहे आणि हा तरुण सुद्धा या बेडवरती गाडी चालवण्याचा आनंद घेताना दिसतोय.